लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
धर्मवीर बलिदान मासाच्या पहिल्या पुष्पनिमित्त धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
झुंजोनी अवघ्यासी मारावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे, मारिता मारिता घ्यावे, राज्य आपुले, राज्य आपुले, देशद्रोही तितुके कुत्ते, देशद्रोही तितुके कुत्ते, मारो निघालावे परते, मारो निघालावे परते, देवदास पावती फत्ते, देवदास पावती फत्ते, यदर्थी संशय नाही, यदर्थी संशय नाही, देव मस्तकी धरावा, देव मस्तकी धरावा, अवघा हल्ल कल्लोळ करावा, अवघा हल्ल कल्लोळ करावा, मुलुक बडवावा की बुडवावा, मुलुक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी, धर्म संस्थापनेसाठी.
सातपूर कॉलनी येथील समतानगर येथील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उद्यान या ठिकाणी सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबानं अत्यंत अमानुषपणे हत्या केली. छत्रपती शिवरायांनी स्थापना केलेल्या स्वराज्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी हौतात्म्य मिळवलं. आजही औरंगजेब दहशतवादी विचार स्वरूपानं काही अंशी जिवंत आहे. छत्रपती संभाजी महाराजांना हौतात्म्य ज्या महिन्यात आलं त्या महिन्याला बलिदान मास असं म्हणतात. बलिदान मास पाळताना यावेळी मुंडन केलं जातं, कारण छत्रपती संभाजी महाराजांचे सुतक हे केवळ भोसले कुळाला नसून हे संपूर्ण महाराष्ट्राला आहे. कारण महाराजांचे हौतात्म्य हे स्वातंत्र्यासाठी होतं याची जाणीव म्हणून मुंडन केलं जातं. ज्या दिवशी औरंगजेब सारखी प्रवृत्ती भारत देशातून संपेल त्या दिवशी सुतक फिटलं जाईल, अशा प्रतिक्रिया यावेळी उपस्थितांमधून व्यक्त केल्या जात होत्या.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी शुभम मेदने, सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने धर्मवीर बलिदान मास इथे आयोजित करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास हा फाल्गुन प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या असा तीस दिवसाच्या कालावधीमध्ये आयु कालावधीमध्ये पाळला पाळला जातो. आज इथे छत्रपती छत्रपती संभाजी महाराजांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे सर्व पदाधिकारी तसेच अध्यक्ष आणि सदस्य आज इथे उपस्थित आहे. या बलिदान या बलिदान मासाचं नेमकी महत्त्व काय आणि हा बलिदान मास का पाळावा? छत्रपती संभाजी महाराजांनी, छत्रपती शिवरायांनी जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलेले आहे आणि ते हिंदवी स्वराज्याच्या रक्षणार्थ जे त्यांनी बलिदान दिले त्या बलिदानाची जाणीव म्हणून आपण हा बलिदान मास पाळत असतो. या बलि हा बलिदान मास कसा पाळावा? तर या बलिदान मासासाठी काही जण मुंडन करतात, काही जण चहा पिणं सोडतात, काही जण एक वेळेचं जेवण सोडतात, तसंच काही जण चप्पल घालणं सोडतात. याच्याने काय होणार आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाची प्रत्येकाला जाणीव राहणार आहे आणि प्रत्येकाला आठवण राहणार आहे. आज शिव सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे समितीचे अध्यक्ष आणि तसेच अनेक सदस्य यांनी सुद्धा बलिदान मास पाळलेला आहे. अध्यक्ष आणि अनेक सदस्यांनी मुंडन करून हा बलिदान मास पाळलेला आहे. आज छत्रपती संभाजी महाराज उद्यान समतानगर सातपूर कॉलनी येथे छत्रपती संभाजी महाराजांना श्रद्धांजली वाहण्यासाठी समितीचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. धन्यवाद.
अ, नेमकं बलिदान मास अ, का पाळावं, नेमकं संभाजी महाराजांना त्या टायमाला झालं काय, त्याबद्दल थोडी माहिती द्या.
छत्रपती संभाजी छत्रपती संभाजी महाराजांना फाल्गुन प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या या काळामध्ये त्यांना पकडण्यात आलेलं होतं आणि त्या काळामध्ये औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची अत्यंत अमानुषपणे हत्या केली. म्हणजे ज्या शिवछत्रपतींनी जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलेले आहे त्याच्या रक्षणार्थ छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेले हे बलिदान हे क्रांतिकारकांचं खरं एक प्रेरणादायी स्रोत आहे छत्रपती संभाजी महाराज. आणि या बलिदानाची जाणीव म्हणून आणि या बलिदानाची आठवण म्हणून प्रत्येकजण हा बलिदान मास पाळत असतो.
दादा, आपलं नाव?
माझं नाव शुभम एकनाथ मेहतने.
जय जिजाऊ, जय शिवराय. खरं तर महाराजांचं बलिदान फार मोठं होतं आणि स्वराज्यरक्षक म्हणून त्यांना ओळखलं जायचं, पण क्रूर शासकीय वृत्तीनं त्यांचंवालं ज्या पद्धतीनं अपहरण करून त्यांचा मृत्यू केला त्याबद्दल शंभर टक्के निषेध वाटतो. आणि खरी गोष्ट अशी आहे का महाराज महाराज अस्मरणीय होते. त्यांनी महाराजांनी जे कार्य केलं समाजासाठी आणि स्वराज्यासाठी ते अप अप्रतिम होतं. पुन्हा आज आम्ही सातपूर शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष म्हणून या नात्याने मुंडन केलं आणि तो निषेध व्यक्त केला. त्या क्रूर वृत्ती कुठेतरी थांबली पाहिजे, त्याचाच आम्ही निषेध पूर्ण आज समितीने समितीच्या माध्यमातून केला गेला. महाराजांना श्रद्धांजली वाहतो आणि खरं सांगतो का नाही, महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या, आज तुम्हाला आवश्यकता या ह्या युगामध्ये, एवढं सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
दरम्यान आज या श्रद्धांजली सोहळ्यासाठी सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, त्याचबरोबर पदाधिकारी धारकरी शुभम मेदने, सागर नागरे, दिनेश मराठे, पवार, श्याम गव्हाणे, वैभव बिरारी, विशाल पानसरे आदी उपस्थित होते. तुषार ढेपले, नाशिक न्यूज, सातपूर.